तर गाईज तुम्ही बघू शकता आपला सुरमईचा रस्सा एकदम परफेक्ट रेडी आहे. सुरमई पण अजिबात याच्यामध्ये तुटली गेलेली नाही आहे, अख्खीच्या अख्खी आहे. तर गाईज स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी फर्स्ट टाईम बनवणार आहे सुरमईचा रस्सा, त्याच्यासोबतच करणार आहे बोंबील फ्राय. तर एकंदरीतच ही जी पूर्ण डिश असेल ती फिश डिश असेल असं म्हणायला आपल्याला हरकत नाही, कारण की सुरमईचा जो रस्सा आहे तो मी आज पहिल्यांदाच बनवत आहे. तर काय काय साहित्य लागणार आहे, कशा पद्धतीने मी बनवणार आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेल. तर ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा. तर आता मी काय काय साहित्य घेतले आहे सुरमईचा रस्सा बनवण्यासाठी ते मी तुम्हाला दाखवते. तर आता वेळ न घालवता आपण सुरमईचा रस्सा कसा बनवते मी, त्याची रेसिपी काय आहे ती बनवायला सुरुवात करूया. इकडे मी हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट लावून आपली जी सुरमई आहे ते मॅरिनेट केलेलं आहे. इथे सुरमईचं डोकंसुद्धा घेतलं आहे, कारण की हे जेव्हा आपण कालवणामध्ये टाकतो तेव्हा त्याचा रस्सा अजून छान होतो. मी ओला नारळ घेतलेला आहे, तो मी खिसून घेतलेला आहे. अर्धी वाटी हा ओला नारळ आहे. मी गरम पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये इथे मी टाकते दहा बेडग्या मिरच्या, एक चमचा धने. याला चांगलं आपण मिक्स करायचं आहे आणि याला दहा मिनटं असंच गरम पाण्यामध्ये मुरून द्यायचं आहे. इथे बोंबील मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. तर आता आपण जोपर्यंत धणे आणि बेडग्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण पाण्यामध्ये ठेवल्या तोपर्यंत आपण हे मॅरिनेट करून घेऊया. तर आता मॅरिनेट करण्यासाठी मी इथे वापरणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, हळद, जो घरी बनवलेला लाल मसाला असेल तो. मी कोणत्या पण मच्छीमध्ये तेल वापरते, त्याच्यामुळे मच्छी छान मॅरिनेट पण होते आणि खाताना चांगली चवसुद्धा लागते. टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तुमच्याकडे जर लिंबू असेल ना तर तुम्ही लिंबूही पिळू शकता. त्याच्यामुळे काय होतं, बोंबील जे आहे ना जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा ते तुटत नाही. तर माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी नाही टाकत आहे. चला तर आता आपण मस्तपैकी याला मॅरिनेट करून घेऊया.
आपली मच्छी ते मॅरिनेट करून झालेली आहे. तर आता आपण सुरमईचा रस्सा बनवण्यासाठी घेऊयात. तर आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर इथे काय करायचं आहे, आपण हे जे पंधरा मिनटासाठी भिजत ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. ह्याच्यात टाकायच्या नंतर आपला ओला नारळ जो आपण किसून घेतला आहे टाकणार आहोत. कांदा, टमॅटो, लसूण आणि अद्रक. कांदा एकच घेतला आणि टमॅटो दोन घेतले आणि वरून कोथिंबीर. तर आता आपण हे सगळा मसाला बारीक करून घेऊयात. आपलं तेल काही तापलेलं आहे, तर इथे आता मी टाकते ठेचलेला लसूण. लसूण थोडा लालसर झाला की त्याच्यामध्ये आपण आपला बारीक केलेला मसाला ॲड करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपला मसाला बारीक झालेला आहे. लसूण पण आता इथे लाल झाला आहे, तर आपण आता मसाला ॲड करून घेऊया. तेल जास्त तापलेलं आहे ऑलरेडी. चांगला तेलामध्ये आपण आता एकजीव करून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करते, परत एकदा हलवून घेऊया. आता ना ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही ना तोपर्यंत मसाला चांगला तेलामध्ये फ्राय होऊन देणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्याला मस्तपैकी वरून तेल सुटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना आता आपण गरम पाणी टाकून घेऊयात. जेवढं कालवण पातळ हवं आहे त्या हिशोबाने तुम्हाला पाणी टाकायचं आहे. तर ह्याच्यात ना आपण हळद टाकणार आहोत. ते कोकम, तुम्ही चिंचेचा कोळ पण टाकू शकता. ते ह्याच्यात मी वरून ॲड करते काश्मीरी लाल पावडर. हे फक्त आहे ना कलर येण्यासाठी आहे, बाकी याची टेस्ट जी आहे ती सेमच राहणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याचं आहे आपल्याला मीठ. गॅस मी मीडियम करते आणि एक उकळी याला येऊन द्यायचे. मच्छी आत्ताच टाकायची नाही आहे, एक उकळी आल्यानंतर टाकायचे. येस, तर आता ह्याला मिक्स करून घेऊयात आणि एक उकळी येईपर्यंत वाट बघूयात आपण.
A few moments later.
तुम्ही बघू शकता आपल्या कालवणाला मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर आता आपण सुरमई जे आहे ते पीस टाकून घेऊया.
आपले पीस टाकून झालेले आहेत. मच्छीला अजिबात हलवायचं नाही आहे आतमधून. आता दहा ते पंधरा मिनटापर्यंत असंच मच्छी आपण कालवणामध्ये व्यवस्थित शिजवून द्यायची आहे. तर गाईज, आपलं जोपर्यंत कालवणाला उकळी येते तोपर्यंत आपण भाकरीचं जे पीठ आहे ते मळून घेऊया पटापट. तर गाईज, तुम्ही बघू शकता आपला सुरमईचा रस्सा एकदम परफेक्ट रेडी आहे. सुरमई पण अजिबात याच्यामध्ये तुटली गेलेली नाही आहे, अख्खीची अख्खी आहे. तर आपली इथे बोंबील फ्राय करून सुद्धा रेडी झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला पूर्ण माझी बनवलेली फिश थाळी दाखवते. तर गाईज, आपली फिश थाळी इथे रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. थाळी मी सागरला देते खाण्यासाठी, बघूया त्याची काय रिॲक्शन असते. चला.
एक नंबर आहे बघा. मला सांगतो, एकदम मस्त आहे.
खरं
एक नंबर आवडलं मला.
गाईज, अशी होती आपली आजची रेसिपी सुरमईचा रस्सा. तो मी पहिल्यांदा बनवला होता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि आजचा ब्लॉगसुद्धा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.